नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की घरच्या घरी आपण अँटी एजिंग क्रीम कशी बनवणार आहेत. म्हणजे काय तर आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडत असतील, डोळ्यांखालची स्किन जर अशी गोळा होत असेल, आपल्या गुड्या पडत असतील, तर त्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट घेतली पाहिजे आणि तीसुद्धा घरच्या घरी आपल्या किचनमध्ये असणाऱ्या वस्तूंपासून आपण ती क्रीम बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची आणि कशा पद्धतीने ती लावायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांच्याच किचनमध्ये बटाटा असतो, तर बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे, किसून त्याचा रस तयार करायचा आहे. तो 3 ते 4 चमचे झाला पाहिजे. तर 1 चमचा बटाट्याचा रस घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मध घ्यायचे अर्धा चमचा आणि ते मिश्रण एकदम मिक्स करून एकजीव करून आणि त्याच्याने आपल्या चेहऱ्याला क्लिन्झिंग म्हणून त्याचा उपयोग करायचा आहे. तर तो पूर्ण चेहऱ्यावर मसाज करून घ्यायचा आहे हलक्या हाताने आणि आपल्या रूम टेम्परेचरच्या पाण्याने आपला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, परत आपल्याला 1 चमचा बटाट्याचा रस घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा कोरफड जेल घ्यायचं आहे. ते कोणत्याही कंपनीचं घ्या किंवा नॅचरल घ्या आपलं, तर ते एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावर जसं पार्लरवाली एकदम फेशियलला जशी आपलं मसाज करते, जसे हात वापरते, तशा पद्धतीने आपण आपल्या चेहऱ्याला मसाज करायचा आहे. खूप छान मसाज करायचा आणि थोडा जास्त वेळ करायचा आहे की आपल्या चेहऱ्यामधला ड्रायनेसपणा निघून जायला पाहिजे. तर तो ड्रायनेसपणा आपण असा मसाज केल्याने आपल्या चेहऱ्याचे ते छिद्र उघडे होतात आणि आपली स्किनच्या ह्या गुड्या असतात किंवा सुरकुत्या असतात त्या जाण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने आपण तो मसाज करायचा आहे. तो मसाज झाल्यानंतर रूम टेम्परेचर पाण्याने आपला चेहरा एकदम वॉश करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला उरलेला बटाट्याचा रस, म्हणजे तो किती 1-1.5 चमचा उरलेला असेल तुमचा आता, तर तो बटाट्याचा रस त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्याकडे बेसन पीठ असेल तर बेसन पीठ किंवा मसूर डाळीचं पीठ असेल तर एकदमच छान. आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मुलतानी माती घ्यायची आहे. जर कोणाला मुलतानी मातीपासून रॅश येत असतील, ॲलर्जी असेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही थोडंसं तांदूळचं पीठ घेऊ शकता आणि ते मिश्रण एकजीव करून आपल्या चेहऱ्याला फेस पॅक म्हणून वापरू शकता. तुम्ही तो फेस पॅक करून घ्यायचा आहे, पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे आणि आपल्या रूम टेम्परेचर वातावरणात ते सुकू द्यायचं आहे. फॅनखाली सुकवायचं नाही आहे किंवा हवा देऊन सुकवायचं नाही आहे. ते सुकवल्यानंतर आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही नक्की असं हे आठवड्यातनं 2 ते 3 वेळा ट्राय करायचं, तुम्हाला नक्की तुमच्या चेहऱ्यावर फरक जाणवेल. आणि तुम्हाला माझी ट्रीटमेंट कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर जास्त सुरकुत्या पडत असतील, असं वय दिसत असेल जास्त, म्हणजे त्यांचं जे वय त्याच्यापेक्षा त्या जास्त दिसत असतील, तर अशांसाठी ही ट्रीटमेंट खूप उपयोगाची ठरते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जे नवीन असतील माझ्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.